नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेतील गणित या विषयाच्या सरळ व्याज या घटकातील एक व्हिडिओ म्हणजे एक भाग आपण याच्या आधी पाहिला आहे. त्या भागामध्ये आपण सरळ व्याजचे पाच प्रकार पाहिले आहेत. आज आपला भाग दुसरा सुरू करतोय. पण भाग दुसरा पाहण्याच्या आधी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला भाग एकची लिंक पाठवतो आहे. ती लिंक तुम्ही ओपन करा आणि पहिले भाग पहिला पहा. भाग पहिला पाहिल्याशिवाय दुसरा भाग पाहू नका, कारण भाग पहिल्यामध्ये पूर्ण कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलं की सरळ व्याज नेमकं काय असते. ठीक आहे, ओके. चला आपण भाग दुसऱ्याला सुरुवात करतोय. भाग दुसऱ्यामधला प्रकार सहावा. प्रकाराला आपण क्रॅक म्हणतो, कारण की आपलं हे जे मॅथ आहे फास्ट क्रॅक मॅथ आहे. ठीक आहे, ओके. क्रॅक म्हणजे तोडणे, आपल्याला लवकर तोडायचं. क्रॅक सिक्स. ठीक आहे, ओके. क्रॅक सिक्स काय म्हणते, कोणत्या दराने एका रकमेची दाम तिप्पट दहा वर्षात होईल. कोणताच फॉर्म्युला वापरायचा नाहीये. ठीक आहे, कोणत्या दराने एका रकमेची. आता रक्कम कोणती आहे माहित नाही, रक्कम घेऊ आपण किती, शंभर. ठीक आहे, ओके. याला शंभरचा चार्ट म्हणतात. रक्कम घेतली शंभर, दाम किती पट होत आहे, तिप्पट. तिप्पट, तिप्पटचा अर्थ काय होतो, ठीक आहे, ओके. तिप्पटचा अर्थ होतो, बघा लक्षात घ्या मित्रांनो, तिप्पट म्हणजेच पटचा अर्थ होतो गुणाकार, पटचा अर्थ गुणाकार, ती तिप्पट म्हणजे तीन. ठीक आहे, ओके. शंभर रक्कम होती, तिप्पट झाली, किती झाले, तीनशे झाले. किती झाले, तीनशे. ठीक आहे, ओके. तीनशे झाले, शंभर होते तीनशे झाले, वाढले किती, वाढले किती हे पाहण्यासाठी या तीनशेतून जुने शंभर मायनस करायचे. ठीक आहे, ओके. या तीनशेतून शंभर मायनस करायचे, वाढ किती झाली, दोनशे रुपये वाढ झाली, दोनशे वाढ. मग हे जे दोनशे रुपये वाढले हे कशामुळे वाढले, हे दोनशे रुपये वाढते, हे वाढलं व्याज. मग किती वर्षात, दहा वर्षात, दहा वर्षात, दहा वर्षात दोनशे रुपये वाढते, हे दोनशे इथे लिहायचे. ठीक आहे, ओके. दहा वर्षात दोनशे वाढते तर एका वर्षात किती असं विचारलंय, दरचा अर्थ, दर बरोबर, ठीक आहे, ओके, दर बरोबर दोनशे भागेला वर्ष, वर्ष किती आहेत दहा, किती होते, शून्य कटला शून्य कटला, वीस भागेला एक किती होते वीस, वीस टक्के दर. किती टक्के दर, ए, कोणत्या दराने एका रकमेची दाम तिप्पट दहा वर्षात होईल, आन्सर येईल मित्रांनो वीस टक्के दराने. किती टक्के दराने, वीस टक्के. हा झाला प्रकार सहावा, समजला असेल तुम्हाला. त्यानंतर आपण प्रकार सातवा पाहू. प्रकार सातवा पाहण्याच्या आधी जो आपण प्रकार सहावा पाहिला त्या प्रकार सहावावर तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दोन क्वेश्चन दिले आहेत. त्याच पद्धतीने दोन्ही क्वेश्चन करून पहा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. ठीक आहे, ओके. तुम्हाला कोणताच क्लास लावण्याची गरज नाही, कोणतं पुस्तक विकत घेण्याची गरज नाही. ठीक आहे, ओके. त्यानंतर प्रकार सातवा, प्रकार सातवा त्याला आपण क्रॅक सेवन म्हणतो. ठीक आहे, ओके. दसा दशे वीस दराने, बरं आता इथे वीस दर दिला आहे, याच्या आधी दर दिला नव्हता, इथे दर दिलेला आहे. दसा दशे वीस दराने एका रकमेची दाम दुप्पट, आता पट म्हणजे गुणाकार, इथे दुप्पट, दुप्पट म्हणजे दोन, यस. ठीक आहे, ओके. रक्कम माहित नाही किती आहे, तर रक्कम घेऊ आपण शंभर.
रक्कम काय घ्यायची? शंभर. ठीक आहे, ओके. काय होत आहेत? दुप्पट, दुप्पट, ओके. पट म्हणजे गुणाकार पहिले सांगितलं, दुप्पट म्हणजे दोन. शंभर होते, दुप्पट झाले, किती झाले? दोनशे रुपये. किती झाले? दोनशे. या दोनशेमधून जुने जे होते शंभर ते मायनस करून टाकायचे, म्हणजे वाढले किती हे माहीत पडते. किती वाढले? शंभर रुपये वाढले. किती रुपये वाढले? शंभर रुपये वाढ. हे झालं व्याज. मग कोणत्या दराने? वीस दराने. दरचा अर्थ होतो, दर हा वर्षाला असतो. शंभर रुपयावर वीस रुपये एका वर्षाचे, एका वर्षात वीस रुपये वाढले, वाढ किती झाली? शंभर. मग ते शंभर वाढायसाठी, ठीक आहे, ओके, किती वर्ष लागेल म्हणते. शंभर भागेला वीस, शून्य कटला शून्य कटला, दहा भागेला दोन, ठीक आहे, ओके. किती होते मित्रांनो? बे पंचे दहा. किती वर्ष? पाच वर्ष लागेल. किती वर्ष? पाच वर्ष. प्रकार कितवा? सातवा, क्रॅक सेवन. क्रॅक सेवन नंतर, ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या, क्रॅक सेवन वर आधारित तुम्हाला प्रॅक्टिससाठी दोन पुन्हा प्रश्न दिले आहेत. हे प्रश्न करून पहा, एकदम सोपी पद्धत आहे, कोणताच फॉर्म्युला वापरत नाही आहे. ठीक आहे, ओके. कारण की गणित हा विषय तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे की ज्याची गणितावर कमांड त्यालाच नोकरीची डिमांड असं गणिताबद्दल म्हणतात. त्याच्यामुळे गणितावर कमांड या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, या चॅनलच्या माध्यमातून मिळू शकता. गणितच म्हणून नाही, सर्वच विषयाचे व्हिडिओ आपण या YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड केले आहेत. रिझनिंग असो, गणित असो, मराठी असो किंवा इकॉनॉमिक्स असो, जनरल नॉलेजचे असो, सर्वच विषयाचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळून जातील. ठीक आहे, ओके. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, जर तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन दिलं तर तुम्हाला प्रत्येक रोजी मिळणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला लिंक मिळत जाईल. प्रकार आठवा, क्रॅक एट. ठीक आहे, ओके. बघा पहा, समजून घ्या क्रॅक एट. एका रकमेची पाच वर्षाची रास दोन हजार रुपये आहेत. आता रास हा ही कन्सेप्ट महत्वाची. रास म्हणजे काय? ठीक आहे, ओके. रासचा अर्थ होतो मुद्दल प्लस व्याज. आता मुद्दल म्हणजे काय? ज्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला असेल, पहिला भाग पाहिला असेल त्याला माहिती आहे मुद्दल म्हणजे काय. मुद्दल म्हणजे जी रक्कम आपण व्याजाने घेत असतो, कर्जाने घेत असतो त्याला म्हणतात मुद्दल. व्याज, त्याच्यावर जे जास्तीचे रुपये आपण देत असतो मुदत संपल्यानंतर त्याला म्हणतात व्याज. मग हे दोन्ही जर एकत्र केलं तर त्याला म्हणतात रास. मग किती वर्षाची? पाच वर्षाची रास. किती रुपये आहेत? दोन हजार रुपये. बरं, ठीक आहे, ओके. मुद्दल आता काय म्हटलं? पाच वर्षाची रास, ठीक आहे, ओके, दोन हजार रुपये आहेत. ठीक आहे, ओके. आणि तीन वर्षाची रास किती रुपये आहेत? अठराशे रुपये आहेत. बरं, ठीक आहे, ओके. तीन वर्षाची रास अठराशे रुपये. आता एक काम करू, पाच वर्षाच्या राशीतून तीन वर्षाची रास मायनस करून टाकू. पाच वर्षाची रास किती आहेत? दोन हजार रुपये. ठीक आहे, ओके. तीन वर्षाची रास किती आहेत? अठराशे रुपये. पाच दोन हजारामधून अठराशे गेले, किती राहते? दोनशे रुपये. किती राहते? दोनशे. ठीक आहे, ओके. पाच वर्षातून तीन वर्ष गेले, किती वर्ष राहते? दोन वर्ष.
ओके, दोन वर्षाचं व्याज किती रुपये आलं? दोनशे रुपये. दोन वर्षाचं व्याज आलं दोनशे रुपये, बरोबर आहे. दोन वर्षाचं व्याज दोनशे रुपये, मग एका वर्षाचं व्याज किती येईल? शंभर रुपये. सर शंभर रुपये, बरोबर आहे. दोन वर्षाचं व्याज दोनशे रुपये आलंय तर एका वर्षाचं व्याज किती येणार आहे? शंभर रुपये. एका वर्षाचं व्याज झालं शंभर रुपये. तर एक काम करू आपण, दोन हजार रुपये रास आहेत, आपल्याला मुद्दल काढायची आहेत, मुद्दल काढायची आहेत. बरं ठीक आहे, ओके. दोन हजार रुपये रास किती वर्षाची आहेत? पाच वर्षाची रास आहे दोन हजार रुपये. पाच वर्षाची रास दोन हजार रुपये. पाच वर्षाच्या राशीतून पाच वर्षाचं व्याज मायनस करून टाकू, सरळ सरळ मुद्दल मिळते. एका वर्षाचं व्याज किती? शंभर रुपये. हे वर्ष एका वर्षाचं व्याज शंभर रुपये, तर सांगा बरं पाच वर्षाचं व्याज किती? सर पाचशे रुपये, बरोबर आहे. ठीक आहे, ओके. पाच वर्षाचं व्याज पाचशे रुपये. मग दोन हजार बरोबर मुद्दल प्लस शंभर गुणिला पाच पाचशे. किंमत कोणाची काढायची आहे? मुद्दल काढायची म्हणजे रक्कम काढायची आहे. आता एक काम करू, हे जे मुद्दल आहे मुद्दलला इकडे घेऊन येऊ, दोन हजारला इकडे घेऊन जाऊ किंवा प्लस पाचशेला इकडे घेऊन जाऊ. ज्यावेळेस इकडची संख्या इकडे येते ना त्यावेळेस विरुद्ध क्रिया होते. आता प्लस पाचशेला इकडे आणायचे आहेत, प्लस पाचशेचं काय होईल? मायनस पाचशे. यस, ठीक आहे, ओके. मुद्दल बरोबर दोन हजार दोन हजार मायनस पाचशे. ठीक आहे, ओके. दोन हजार मधून पाचशे गेले किती राहते? यस, पंधराशे रुपये राहते. किती रुपये राहते? पंधराशे रुपये. कळलं मित्रांनो? तसेच आता याच्यातच तुम्हाला मी तुम्हाला पुन्हा एक गोष्ट सांगतोय की आता हे ठीक आहे, रास आपण दोन हजार रुपये घेतली, दोन हजार रुपये घेऊन आपण उत्तर काढलं. आता एक काम करू, रास दोन हजार न घेता पाच वर्षाची रास न घेता तीन वर्षाची रास घेतो. किती रुपये आहेत? अठराशे रुपये. तीन वर्षाची रास अठराशे रुपये. बरं, आता तीन वर्षाची रास घेतली, तीन वर्षाच्या राशीतून तीन वर्षाचं व्याज मायनस करू. ठीक आहे, ओके. एका वर्षाचं व्याज किती आहे? शंभर रुपये. तीन वर्षाचं व्याज किती येईल सांगा सांगा पटकन. ठीक आहे, ओके. यस, बरोबर आहे, पाचशे तीनशे रुपये. हे पाचशे आता आपल्याला इथं कामाचं नाही आहे. ठीक आहे, ओके. बघा लक्षात घ्या, उत्तर किती येणार? उत्तर तेवढंच आहे. ठीक आहे, ओके. तर समजून घ्या, बघा लक्षात घ्या याच्यात. ओके, तर चला पहा आपण काय करतोय, तीन वर्षाचं व्याज घेतोय. एका वर्षाचं व्याज शंभर रुपये, तीन वर्षाचं व्याज किती रुपये येईल? तीनशे रुपये. ठीक आहे, ओके, तीनशे रुपये. मग तीन वर्षाची रास किती आहेत? अठराशे रुपये. ठीक आहे, ओके. तीन वर्षाची रास आहेत अठराशे रुपये. ओके, आता तीन वर्षाच्या रासेतून तीन वर्षाचं व्याज मायनस करू, अठराशे मधून तीनशे मायनस करायचे, म्हणजेच हे जे प्लस तीनशे आहे हे इकडे येईल मायनसमध्ये, अठराशे मायनस तीनशे, अठराशे मधून तीनशे गेले किती राहते? पंधराशे रुपये. ओके, ही झाली मुद्दल.
ओके, ही झाली मुद्दल. कळलं मित्रांनो? क्रॅक कितवा? आठवा, आठवा प्रकार. ठीक आहे, ओके. त्यानंतर या आठव्या प्रकारावर आधारित तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिससाठी दोन क्वेश्चन दिले आहेत. ठीक आहे, ओके. लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ते सोडवण्याचा प्रयत्न करा याच पद्धतीने. ठीक आहे, ओके. त्यानंतर क्रॅक नाईन, प्रकार नववा. ठीक आहे, ओके. दसा दशे कोणत्या दराने पाच वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्याच निमपट होईल? दसा दशे कोणत्या दराने पाच वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्याच रकमेच्या निम निमपट होईल? तर एकदम सोपं आहे, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. आता रक्कम आपल्याला माहीत नाही, रक्कम घेतली किती? शंभर. रक्कम घेतली शंभर. कोणत्या दराने एका रकमेचे सरळ व्याज त्याच रकमेच्या निमपट होईल? आता निमपटचा अर्थ होतो, बघा लक्षात घ्या, निमपट, निमपट, निम्मे म्हणजे होते अर्धे, पट म्हणजे होते गुणाकार, निम्मे म्हणजे अर्धे, पट म्हणजे गुणाकार, अर्धा म्हणजेच वन बाय टू. ठीक आहे, ओके. आता कोणत्या दराने पाच वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्याच रकमेचे निमपट होईल? बरं, ठीक आहे, ओके. सरळ व्याज, आता यांचा आहे भागाकार, शंभर भागेला दोन किती होते? पन्नास. पन्नास गुणला एक, पन्नास एक पन्नास, म्हणजे सरळ व्याज किती आलं? पन्नास रुपये. सरळ व्याज आलं पन्नास रुपये, पन्नास रुपये सरळ व्याज. किती वर्षात? पाच वर्षात. पाच वर्षात सरळ व्याज. ठीक आहे, ओके. कोणत्या दराने? मग दर काढायचा आहे. पाच वर्षात पन्नास रुपये व्याज, तर एका वर्षात किती? ठीक आहे, ओके. पन्नास भागेला पाच, पाच दहा पन्नास. ठीक आहे, ओके. किती आला? दहा टक्के दर. किती टक्के दर आला? दहा टक्के. कळलं मित्रांनो? क्रॅक नववा, प्रकार नववा. त्यानंतर क्रॅक नाईन नंतर क्रॅक टेन. क्रॅक नाईनचं एक उदाहरण दिलं आहे प्रॅक्टिससाठी. ठीक आहे, ओके, ते करून पहा. त्यानंतर प्रकार दहावा, क्रॅक टेन. दसा दशे आठ दराने किती वर्षात सात हजार पाचशे रुपयावर एकवीसशे साठ रुपये मिळकत होईल? मिळकत म्हणजे व्याज मिळेल. किती रुपयावर? सात हजार पाचशे रुपयावर एकवीसशे साठ. ठीक आहे, ओके. आठ दराने एक काम करू, सर्वात पहिले या सात हजार पाचशेचे सात हजार पाचशेचे आठ टक्के पहिले काढून घेऊ. सात हजार पाचशेचे आठ टक्के, बघा एकदम सोपं आहे. दोन शून्य दोन शून्य कटले. ठीक आहे, ओके. सात हजार पाचशेचे आठ टक्के आठतो, यांचा गुणाकार आठा पंचे चाळीस, चाळीसशे शून्य हातचे आले चार, आठी साती छप्पन, छप्पन आणि चार साठ, किती आलं? सहाशे रुपये व्याज. किती वर्षाचं? एका वर्षाचं. एका वर्षाचं सहाशे रुपये व्याज आलं. किती रुपये? सहाशे रुपये. तर काय म्हटलं, दसा दशे आठ दराने किती वर्षात सात हजार पाचशे रुपयावर एकवीसशे साठ रुपये मिळकत होईल? आता एका वर्षात सहाशे रुपये होऊन राहिले, कसे आले? सात हजार पाचशेचे आठ टक्के काढले, बरोबर आहे. मग आता एकवीसशे साठ रुपयासाठी किती वर्ष लागेल म्हणते? मग एका वर्षात सहाशे रुपये, तर एकवीसशे साठ भागेला सहाशे करू, झिरो झिरो कटले. ओके, आता यांचा भाग त्याच आहेत. ठीक आहे, ओके, चला बघा लक्षात घ्या, समजून घ्या. दोनशे सोळाला कितीने भागायचं? साठने. दोनशे सोळा भागेला साठ. ओके, सांगा साईन त्रिक अठरा, एकशे ऐंशी, उरले किती? सहा, एकातून आठ जात नाही, अकरातून आठ गेले तीन राहते. ठीक आहे, ओके, दोनातून दोन गेले शून्य राहते, छत्तीस एक हातचा घेऊ. ठीक आहे, ओके, त्यानंतर ठीक आहे, ओके, आता इथे पॉईंट ठेवला. हां सांगा, सहा सहा छत्तीस, तीनशे साठ, तीनशे साठ मधून तीनशे साठ गेले शून्य राहते, म्हणजेच किती उत्तर आलं मित्रांनो? उत्तर आलं three point six year, three point six year एवढे वर्ष लागेल, एवढ्या वर्षात एकवीसशे साठ रुपये मिळकत होईल थ्री पॉईंट सिक्स इयरमध्ये. ठीक आहे, ओके. त्यानंतर हा झाला प्रकार दहावा म्हणजे क्रॅक टेन. क्रॅक टेनवर आधारित तुम्हाला प्रॅक्टिससाठी एक क्वेश्चन दिला आहे, सॉरी क्रॅक इलेवन घेऊ आपण. ठीक आहे, ओके. प्रकार अकरावा एकदम सोपी आहेत. एक व्यक्ती बँकेत तीन हजार रुपये वीस टक्के दराने व सात हजार रुपये दहा टक्के दराने जमा करते, तर एकूण दर काढा, एकूण दर काढा. बघा सोपा आहे. ठीक आहे, ओके. तीन हजार रुपये वीस टक्के दराने व सात हजार रुपये दहा टक्के दराने जमा करते. बरं करू आपण. ठीक आहे, ओके. तीन हजार रुपयाचे तीन हजार रुपयाचे किती टक्के? वीस टक्के. ठीक आहे, ओके. शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, तीनशे गुणिला दोन किती होते? सहाशे. आता हेच आपण बघा तीन हजाराचे वीस टक्के काढले आणि दुसरी रक्कम किती आहे? सात हजार. सात हजाराचे किती टक्के? दहा टक्के. या दोघांची करायची बेरीज, या दोघांची करायची बेरीज, म्हणजे एकूण किती व्याज येणार आहे हे आपल्याला माहीत पडते. ओके, चालेल. ठीक आहे, हे आपण केलंच आहे. तीनशे गुणिला दोन किती होते? सहाशे. सहाशे रुपये इथे व्याज आलं. इथे पाहू किती येते, तर शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, सातशे एक सातशे, किती आलं? सातशे आणि सहाशे तेराशे रुपये व्याज आलं. किती रुपये? तेराशे रुपये. बरं, ठीक आहे, ओके. आता तेराशे रुपये व्याज आलं. एकूण रक्कम किती आहे? तीन हजार इथे ठेवले, सात हजार इथे ठेवले, रक्कम किती आहे? दहा हजार. तीन हजार प्लस किती? सात हजार, किती झाले? दहा हजार. व्याज किती आलं? तेराशे, तेराशे रुपये. ठीक आहे, ओके, व्याज आलं तेराशे रुपये. तर आता होते कसं बघा, लक्षात घ्या, कितीवर तेराशे रुपये? दहा हजार रुपयावर तेराशे रुपये. तर तुम्हाला दर दर विचारला, दर हा नेहमी शंभरावर असतो. कशावर असतो? शंभरावर. तर शंभरावर किती? एक्स. यांचा भागाकार, भागाकार शून्य कटतं, दोन शून्य कटले, दोन शून्य कटले. यांचा पण भागाकार आहे, भागाकार दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, आलं काय? तेरा टक्के. किती टक्के? तेरा टक्के. समजलं मित्रांनो? क्रॅक अकरावा, प्रकार अकरावा. ओके, त्यानंतर प्रकार अकराव्यानंतर पाहायचं आपल्याला प्रकार बारावा. प्रकार अकराव्याचे हे दोन प्रॅक्टिससाठी क्वेश्चन दिले आहेत, करून पहा तुम्ही. त्यानंतर प्रकार बारावा पाहायचा आहे, क्रॅक किती? ट्वेल्व.
बघा एकदम सोपी आहे, मुळात गणित हा विषय सोपी आहे. ठीक आहे, ओके. स्पर्धा परीक्षेचा कोणती पण स्पर्धा परीक्षा असो, कोणती पण सरकारी नोकरी असो, आजच्या तारखेला तुम्हाला जर नोकरी मिळवायची असेल तर महत्त्वाचा विषय गणित. कारण की असं म्हणतात की ज्याची गणिताशी मैत्री त्यालाच नोकरीची खात्री. म्हणून गणिताशी मैत्री करणं फार गरजेचं आहे आणि गणिताशी मैत्री करण्यासाठी गणित विदाऊट फॉर्म्युलानी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमच्यासमोर विदाऊट फॉर्म्युलानी आज हे पूर्ण सरळ व्याज हा घटक आपण इथे या ठिकाणी तुमच्यासमोर करून घेतोय. ठीक आहे, ओके. बघा प्रकार अकरा झाले, प्रकार बारावा. जर व्याजाचा दर अठरा टक्क्याच्या ऐवजी बावीस टक्के ठेवला, बरं किती ठेवायचा होता? अठरा, पण चुकून किती ठेवला? बावीस. कमी ठेवला का जास्ती ठेवला? सर जास्ती ठेवला. किती टक्के जास्त ठेवला? चार टक्के जास्ती, चार टक्के जास्त. मग आता दर जास्त ठेवल्यामुळे येणारी रक्कम पण जास्तच येईल. मग किती रुपये जास्त आले? पाच वर्षाचे व्याज चार हजार रुपये जास्त मिळते. किती वर्षाचे? पाच वर्षाचे. व्याज दर हा नेहमी एका वर्षाचा असतो. एका वर्षाचे अठरा ठेवायचे होते, बावीस ठेवले, त्यामुळे एका वर्षात किती टक्के जास्त मिळते? चार टक्के. एका वर्षात चार टक्के जास्त. मग सांगा मला पाच वर्षात किती येईल जास्त? पाच वर्षात, बरोबर आहे सर, वीस टक्के जास्त येईल. किती टक्के? वीस टक्के जास्त. वीस टक्के जास्त आल्यामुळे किती रुपये जास्त मिळते? चार हजार रुपये जास्त मिळते, बरोबर आहे. ठीक आहे, ओके. वीस टक्के बरोबर चार हजार रुपये, वीस टक्के बरोबर चार हजार रुपये. तर मूळ रक्कम काढा. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, टक्केवारीमध्ये मूळ रक्कम कधी पण ही शंभर असते. वीस टक्के बरोबर चारशे, तर शंभर टक्के बरोबर किती? एक्स. वीस टक्के बरोबर चार हजार, तर शंभर टक्के बरोबर एक्स. याच्यामध्ये तिरपा गुणाकार नेहमी लक्षात ठेवायचा. चार हजार गुणेला शंभर, ओके, भागेला वीस. पहिले शून्य शून्य कटले, ओके, किंवा इकडे पण शून्य कापू शकता, कोणताही शून्य कापू शकता. असं काही नाही की हाच शून्य कटला पाहिजे तोच कटला पाहिजे, कोणता पण शून्य कापू शकता. बघा लक्षात घ्या, ठीक आहे, ओके. इकडचा शून्य कापतील, जे सोपं जाईल ते करायचं. दोनचा भाग जातो का दहामध्ये? हो सर जातो. बे पंचे दहा. आता राहिले का यांचा गुणाकार, चार हजार गुणेला पाच, ओके, हा सांगा पाच चौक वीस, सर एक दोन तीन, तीन शून्य, म्हणजे आन्सर किती आलं? वीस हजार रुपये आन्सर आलं. क्रॅक बारावा. प्रकार कितवा मित्रांनो? बारावा. ठीक आहे, ओके. त्यानंतर प्रकार बाराव्यावर आधारित बघा लक्षात घ्या, या ठिकाणी प्रॅक्टिससाठी दोन क्वेश्चन दिलेले आहेत प्रॅक्टिससाठी, प्रकार बाराव्यावर आधारित. अशाच प्रकारे बघा लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला प्रकार तेरावा पाहायचा आहे, परंतु त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही गणिताचा कोणताही घटक असो, गणितामधला रिझनिंगचा कोणताही घटक असो, तुम्हाला कोणत्याच फॉर्म्युल्याने गणित करायचे नाही आहे. कारण स्पर्धा परीक्षेत छत्तीस सेकंद वेळ मिळतो एका गणिताला सोडवायसाठी. ते गणित जर सोडवायचं असेल तर ट्रिक्स फार महत्त्वाचे आहेत, फॉर्म्युल्याने गणित सुटत नाही. आणि या सर्व ट्रिक्सचा जवळपास खजिना या भंडारा या ठिकाणी तुम्हाला मिळेल या ऑनलाईन चॅनलवर. सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, ओके. आणि प्रत्येक व्हिडिओची लिंक तुम्हाला या कमेंट बॉक्समध्ये मिळत असते, त्याच्यावर जाऊन जुने व्हिडिओसुद्धा पाहत चला, तेव्हा तुम्हाला नवीन भाग कळेल. ठीक आहे, ओके. चला आपण भेटूया नंतरच लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.